वसमत शहरातील भीमनगर येथील बौद्ध वस्तीमध्ये आज गुरुवार रात्री 7:30 वाजताच्या सुमारास तणाव निर्माण झाला. मिळालेल्या माहितीनुसार, मुस्लिम समुदायातील काही व्यक्तींकडून बौद्ध वस्तीला लक्ष्य करत दगडफेक करण्यात आली. या अनपेक्षित हल्ल्यात तीन स्थानिक रहिवासी गंभीर जखमी झाले आहेत, ज्यांना उपचारासाठी तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. या घटनेत केवळ पुरुषांनाच नव्हे, तर महिला व लहान मुलांवरही दगडफेक करण्यात आल्याचे स्थानिकांचे म्हणणे आहे. दगडफेकीच्या वेळी हल्लेखोरांकडून पंचशील ध्वजाचा अपमान देखील करण्यात आला असून त्यांनी बौद्ध वस्तीतील रहिवाशांना जातीवाचक शिवीगाळ केल्याचा आरोपही करण्यात आला आहे. परिस्थिती आणखी चिघळवत हल्लेखोरांनी अल्लाहू अकबरचे नारे देत दगडफेक केल्याचे वृत्त आहे. या घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण पसरले असून वस्तीत तणावपूर्ण वातावरण निर्माण झाले आहे. हल्लेखोरांविरुद्ध कठोर कारवाईची मागणी बौद्ध वस्तीतील नागरिकांनी केली आहे. पोलीस या प्रकरणाचा सखोल तपास करत आहेत.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्याला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.